नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
Sangli दलित महासंघाचे खड्ड्यात झोपून आंदोलन. सांगली विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. सदर खड्ड्यामुळे अनेकांना प्राणास मुकावे लागले आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे रस्त्यावर पडलेल्या मोठमोठे खड्डे मुजवण्यासंदर्भात वारंवार मागणी करूनही खड्डे मुजवले गेले नाहीत. म्हणून आज दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने राज्याध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली सांगली विटा तासगाव म्हैसाळ रस्त्यावरील खड्ड्यात झोपून व वृक्षारोपण करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी वसंतदादा कॉलेजसमोर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी झोपून आंदोलन केले. यावेळी राष्ट्रीय महामार्गाच्या आंदोलन अधिकाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा उपाध्यक्षा शोभाताई सालपे, तासगाव तालुका अध्यक्षा प्रमिला गावडे, खानापूर तालुका अध्यक्ष ऋषिकेश कुलदीप वारे, पिलू वारे, साकेत कोल्हापुरे, सोन्या हलगीवाले, राम वारे, गुरुनाथ दाभाडे, नासिर चौगुले, सुजल कांबळे, धीरज वारे आदी उपस्थित होते.